नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले आहेत. तर येत्या दहा दिवसात कापूस बाजारभावात अजूनही वाढ होण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक एक हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक तीनशे सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक सहाशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे बहात्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे साठ रुपये. पुढची बाजार समिती आहे पुलगाव. आवक तीनशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एक्क्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पंचवीस रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.